दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तगण हो, या भागात आपण श्री माणिक प्रभू संस्थानाच्या गादी परंपरेतील पीठाधीशांबद्दल जाणून घेऊया. श्री प्रभूंच्या पवित्र पीठाचे उत्तराधिकारी श्री मनोहर माणिक प्रभू यांचा कार्यकाळ 1858 ते 1877 पर्यंत होता. हे भारताच्या हेवा करण्याजोग्या युगानुयुग आध्यात्मिक परंपरेतील त्या महान योगींपैकी एक होते, ज्यांनी लौकिक जीवनाच्या अगदी कमी कालावधीत आध्यात्मिक सिद्धीच्या शिखरावर पोहोचले, जे अनेकांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यात किंवा जन्म आणि पुनर्जन्माच्या वारंवार चक्रात देखील प्राप्त करणे कठीण वाटते. 7 सप्टेंबर 1858 रोजी जन्मलेले ते श्री प्रभूंचे धाकटे बंधू श्री नरसिंह तात्या महाराज यांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांनी 7 वर्षाच्या कोवळ्या वयात श्री प्रभूंच्या पवित्र आसनाला ग्रहण केले आणि त्यांच्या तारुण्याच्या मध्यभागी वयाच्या 19व्या वर्षी संजीवनी महासमाधी प्राप्त केली. जेव्हा श्री मनोहर माणिक प्रभू यांनी श्री माणिक प्रभू संस्थानाची सूत्रे स्वीकारली तेव्हा त्यांना देण्यात आलेल्या जबाबदारीचे पालन करण्यासाठी ते पूर्णपणे उत्साही असल्याचे दिसून आले. संप्रदायाच्या समर्पित अनुयायांसह त्यांनी संस्थानाशी संबंधित आध्यात्मिक आणि लौकिक बाबींमध्ये खोलवर अभ्यास केला. त्यांनी संस्थांच्या आर्थिक बाबी अशा प्रकारे आयोजित केल्या की संस्थानाच्या आध्यात्मिक कार्ये तसेच प्रशासकीय बाबी सुरळीतपणे चालू राहतील. श्री प्रभूंच्या काळात चालणाऱ्या विधी आणि उत्सव अखंडपणे चालू राहतील याची त्यांना खूप काळजी होती. त्यांनी संस्थानाच्या लौकिक बाबींचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी त्यांचे भाऊ श्री खंडेराव यांच्यावर सोपवल्यामुळे ते संप्रदायाशी संबंधित आध्यात्मिक बाबींची काळजी घेण्यास मोकळे होते. जेव्हा ते गादीवर चढले तेव्हा ते जेमतेम 7 वर्षाचे होते, परंतु असे दिसून आले की त्यांनी आध्यात्मिक मार्गावर मैलांचा प्रवास आधीच केला होता. महान गुढांना त्यांच्या भूतकाळाची पूर्ण जाणीव असते आणि म्हणूनच ते त्यांच्या मागील जन्मात जिथे राहिले होते तिथूनच ते पुन्हा सुरू करतात.
त्यांनी मराठी, कन्नड आणि हिंदी व्यतिरिक्त संस्कृतमध्येही अल्पावधीत प्रभुत्व मिळवले. त्यांच्या संपर्कात आलेल्या सर्वांना वेद आणि उपनिषदांबद्दलचे त्यांचे सखोल ज्ञान आश्चर्यचकित करत असे. ते केवळ एक द्रष्टा नव्हते, तर एक अपवादात्मक कवी देखील होते. श्री मनोहर माणिक प्रभू म्हणून गादीवर असताना 12 वर्षाच्या संपूर्ण काळात त्यांनी पूजा, अभिषेक, उपासना आणि इतर विधींचे संहिताकरण करणारे साहित्य निर्माण केले, जे अजूनही माणिकनगरमध्ये प्रचलित आहे. त्यांनी संस्कृत तसेच प्रादेशिक भाषांमध्ये असंख्य स्तोत्रे, श्लोक, अष्टक आणि भजनांची रचना केली. जर आवश्यक असेल तर श्री प्रभूंनी त्यांचा उत्तराधिकारी योग्यरित्या निवडला आहे हे स्थापित केले. ते एक महान योगी होते आणि शुद्ध साक्षात्कारी आत्म्याचे जीवन जगत होते. परमात्म्याशी त्यांचा सततचा संपर्क त्यांना त्यांच्या वैयक्तिक आत्म्याला विश्व आत्म्यात विलीन करण्याची तळमळ करत होता. श्री माणिक प्रभू महाराजांच्या समाधीवरील मंदिराची रचना करत असतानाही ते स्वतःमध्ये एक असा कोनाडा तयार करण्याचा विचार करत होते, जिथे त्यांना येणाऱ्या काळात विश्रांती घेता येईल. ते वारंवार उद्गारायचे, हे किती सुंदर आणि शांत ठिकाण आहे. येणाऱ्या युगानुयुगे योगी बसून ध्यान करण्यासाठी योग्य ठिकाण आहे. तथापि त्यावेळी कोणीही त्यांचे मन वाचू शकले नाही आणि ते तसेच असायला हवे होते. स्वतः ब्रह्मचारी राहून त्यांनी पाहिले की श्री प्रभूंचे कुटुंब संपणार नाही, म्हणून त्यांनी त्यांचे भाऊ श्री खंडेराव यांचे लग्न श्री माणिक प्रभू महाराजांच्या जवळच्या सहकाऱ्यांपैकी एक असलेल्या श्री बापाचार्य यांच्या कन्येशी लावले. त्यावेळी श्री खंडेराव 12 वर्षाचे होते. त्यांचा संपूर्ण वेळ संस्थानाच्या कारभाराच्या देखरेखीसाठी होता. त्यांना औपचारिक पद्धतीने शिक्षण घेण्यासाठी वेळ नव्हता. ही गोष्ट श्री मनोहर माणिक प्रभू यांच्या लक्षात आली. त्यांनी त्यांना आध्यात्मिक विषयात दीक्षा दिली आणि वेद, उपनिषदे आणि इतर धर्मग्रंथाशी परिचित केले. जेव्हा श्री मनोहर माणिक प्रभू यांना कळले की श्री खंडेराव सर्व शास्त्रे, संस्कार आणि विधीमध्ये पारंगत झाले आहेत आणि त्यामुळे ते संप्रदायाच्या आध्यात्मिक गरजा पूर्ण करण्यास पात्र आहेत, तेव्हा त्यांनी समाधी घेण्याचा निर्णय घेतला. एका शुभ दिवशी 28 ऑक्टोबर 1877 त्यांनी श्री माणिक प्रभू महाराजांच्या समाधीमागे स्वतःसाठी बांधलेल्या भूमिगत तळघरात आसन घेतले. नंतर यौगिक पद्मासनात बसून त्यांच्या श्वासावर नियंत्रण ठेवून त्यांनी त्यांचा श्वास आदिम श्वासात विलीन केला. अशा प्रकारे श्री मनोहर माणिक प्रभू अनंत आनंदात ब्रह्मात विलीन झाले. श्री मार्तंड माणिक प्रभू महाराज यांचा 1861 ते 1936 पर्यंतचा कार्यकाळ आहे. त्यांचा जन्म 28 डिसेंबर 1861 रोजी श्री तात्यासाहेब महाराज श्री प्रभू यांचे धाकटे बंधू यांचे धाकटे पुत्र म्हणून झाला. त्यांनी त्यांच्या पूर्वसुरींपैकी सर्वोत्तम म्हणजे त्यांचे मोठे बंधू श्री मनोहर माणिक प्रभू महाराज आणि त्यांचे काका श्री प्रभू यांना आध्यात्मिक साधनेच्या बाबतीत श्री प्रभूंच्या कार्याच्या उद्देशाची आणि ध्येयाची सखोल समज, शास्त्रांवर अतुलनीय प्रभुत्व आणि श्री प्रभूंच्या शिकवणीचा आधार असलेल्या अद्वैत सिद्धांताच्या तत्वांचे स्पष्टीकरण देणाऱ्या त्यांच्या उत्कृष्ट काव्यात्मक रचना आणि लेखनातून श्री प्रभूंच्या संदेशाचे सार प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचविण्याची अतुलनीय क्षमता आत्मसात केली. हे अगदी बरोबर म्हणता येईल की श्री प्रभूंच्या प्रत्येक उत्तराधिकाऱ्याकडे शक्ती किंवा दैवी ऊर्जा होती, ज्यामुळे संप्रदायाचे वैभव आणखी वाढले. श्री मार्तंड माणिक प्रभू हे केवळ तत्वज्ञानी नव्हते, तर एक अभ्यासक देखील होते, साधक आणि अनुभवी देखील होते. सत्याला बौद्धिकदृष्ट्या जाणून घेणे ही एक गोष्ट आहे आणि ते अनुभवणे ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. हे फक्त तपस्येत बुडालेल्यांनाच शक्य आहे. त्यांनी मंत्रशास्त्रात प्रभुत्व मिळविले होते आणि त्यांच्याकडे अपवादात्मक यौगिक शक्ती होत्या. या सर्व उपलब्धी असूनही ते एका मुलासारखे होते आणि त्यांचे हृदय भक्तांसाठी विरक्त होते. त्यांचे कठोर बाह्य रूप त्यांच्या अफाट प्रेम आणि करुणेला खोटे ठरवत होते. ते खरोखरच ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचे एक दुर्मिळ मिश्रण होते. 1935 पर्यंत श्रीजींनी संस्थानाच्या कामासाठी खूप प्रवास केला होता. त्यांनी मुंबई, मद्रास, हैदराबाद, पुणे, सोलापूर आणि रायचूर अशा ठिकाणी संस्थानाच्या अनेक शाखा स्थापन केल्या. या प्रयत्नांचा त्यांच्या आरोग्यावर परिणाम झाला. वय झपाट्याने वाढत चालले होते.
आणि शरीराची इच्छाशक्ती कमी होत चालली होती. त्यांनी आजारपणाला कंटाळून तीव्र उदासीनता सहन केली. जेव्हा श्री मार्तंड माणिक प्रभू त्यांच्या आध्यात्मिक कार्यात व्यस्त होते, तेव्हा संस्थानाचे प्रशासकीय कामकाज त्यांच्या बहिणीचे पुत्र श्री शंकरराव दीक्षित हे हाताळत असत. श्रीजींना या मुलावर पितृप्रेम होते. त्यांचा त्यांच्यावर खूप विश्वास होता आणि जेव्हा जेव्हा श्रीजी दौऱ्यावर येत असत तेव्हा संस्थानाचे सर्व व्यवहार त्यांच्या देखरेखीखाली सोपवले जात असत. त्यांनी केवळ उत्कृष्ट प्रशासकीय कौशल्यच दाखवले नाही, तर माणिकनगरमध्ये दररोज होणाऱ्या विधी आणि विविध बारकाव्यांकडे लक्ष देण्याची आध्यात्मिक वृत्ती देखील दाखवली होती. श्री मार्तंड माणिक प्रभू यांना त्यांच्या उत्तराधिकारीसाठी फार दूर जावे लागले नाही. जसजसे दिवस जात गेले तसतसे श्रीजींना दैनंदिन विधी करणे देखील कठीण होऊ लागले. आणि तो दिवस आला, गुरुवार दिनांक 12 मार्च 1936, जेव्हा त्यांनी त्यांचे आजारी शरीर सोडले आणि शाश्वत अवकाशात प्रवेश केला, जे मूलतः त्यांचे सार होते. श्री शंकर माणिक प्रभू महाराज यांचा 1895 ते 1945 पर्यंतचा कार्यकाळ होता. यांचा जन्म 28 ऑक्टोबर 1895 रोजी श्री केशव दीक्षित आणि श्रीमती मुक्ताबाई यांच्या पोटी झाला. श्री मार्तंड माणिक प्रभू यांच्या या बहीण होत्या. बालपणापासूनच संप्रदायाच्या वातावरणात श्री मार्तंड माणिक प्रभू यांनी त्यांचे पालनपोषण केले. श्री माणिक प्रभू संस्थानाचे चौथे आचार्य म्हणून ते श्री प्रभूंच्या पवित्र पीठावर गेले. श्री मार्तंड माणिक प्रभू महाराजांसारख्या अद्भुत महान व्यक्तिमत्वाने उत्तराधिकारी होणे आणि संस्थानाला योग्य प्रकारचे आध्यात्मिक आणि लौकिक नेतृत्व प्रदान करण्यात स्वतःची पात्रता सिद्ध करणे हे सोपे काम नव्हते. ते सर्व आघाड्यांवर यशस्वी झाले. त्यांच्या अत्यंत प्रेमळ व्यक्तिमत्वाने, शास्त्रांच्या आणि वेदांतिक साहित्याच्या अभ्यासातील प्रवीणतेने आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिक्षण आणि सामाजिक विकासासाठी समर्पित संस्था म्हणून संस्थांबद्दलच्या त्यांच्या आधुनिक दृष्टिकोनाने त्यांनी सर्वांची मने जिंकली.
त्यांच्या पूर्वसुरींच्या विशाल दृष्टिकोनाचे आदान-प्रदान करण्याची त्यांना सर्व संधी होती आणि जेव्हा ते दौऱ्यावर होते तेव्हा माणिकनगरचे संपूर्ण प्रशासन श्री शंकर माणिक प्रभू यांच्याकडे सोपवण्यात आले होते. श्री मार्तंड माणिक प्रभू यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना साधना करण्याची सर्व संधी मिळाली, जी त्यांच्यासाठी श्वास घेण्याइतकीच अगोचर होती. जेव्हा श्री मार्तंड माणिक प्रभू यांनी त्यांना संस्थानाच्या प्रशासनात सामील केले तेव्हा त्यांनी त्यांचे कामच त्यांची पूजा म्हणून स्वीकारले. श्री मार्तंड माणिक प्रभू यांना या मुलाबद्दल विशेष प्रेम होते. त्यांनी त्याला सर्व शिक्षण दिले होते. त्याने कायद्याचे शिक्षण घेतले आणि उच्च न्यायालयाचे वकील म्हणून पात्रता मिळवली. बदलत्या काळाची काळजी घेण्यासाठी प्रशासक म्हणून त्याची निवड करताना श्रीजींनी यापेक्षा चांगला पर्याय निवडला नसता. आयुष्यभर आध्यात्मिक आणि लौकिक प्रेरणा मिळाल्याने तो गादीसाठी एक अपवादात्मक निवड बनला. त्यांनी माणिकनगरच्या भक्तांमध्ये एक नवीन जाणीव निर्माण केली. माणिकनगरला भेट देणाऱ्या भक्तांची संख्या वाढली. ते सर्वांसाठी उपलब्ध होते. कोणीही त्यांना भेटल्याशिवाय आणि त्यांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय परत येत नव्हते. शिक्षणातील त्यांच्या आवडीमुळे त्यांनी माणिकनगरमध्ये एक शाळा सुरू केली, जिथे आधुनिक शिक्षणासोबतच धार्मिक, नैतिक आणि सांस्कृतिक शिक्षणावरही भर दिला जात असे. शाळेचे नाव माणिक विद्यालय असे ठेवले गेले आणि श्रीजींनी शाळेच्या दैनंदिन व्यवहारात वैयक्तिक रस घेतला. श्री शंकर माणिक प्रभू यांनी श्री प्रभूंच्या संप्रदायाचा संदेश प्रसारित करण्यासाठी व्यापक दौरे आणि प्रवास केले. ते जिथे जिथे गेले तिथे त्यांचे प्रेम, भक्ती, आदर आणि सन्मानाने स्वागत झाले. रायचूर, नारायणपेठ, भोगीर, यागीर आणि तंदूर येथील त्यांच्या दौऱ्यांना माणिक प्रभू संस्थानाच्या इतिहासात खूप विशेष महत्त्व आहे. तथापि श्री शंकर माणिक प्रभू यांना संप्रदायाचे नेतृत्व जास्त काळ करण्याचे भाग्य लाभले नाही. लहानपणापासूनच त्यांच्यावर सोपवण्यात आलेल्या असंख्य जबाबदाऱ्यांमुळे ते शारीरिकदृष्ट्या थकले होते. त्यांच्यातील आत्मा त्यांना देण्यात आलेल्या भूमिकेचे पालन करण्यासाठी तयार झाला असला तरी त्यांचे शरीर काळाच्या प्रकोपाला तोंड देऊ शकले नाही. 28 फेब्रुवारी 1945 रोजी जेव्हा त्यांची जाण्याची वेळ आली तेव्हा त्यांना आधीच 6 वर्षाचा मुलगा श्री सिद्धराज होता, जो त्यांनी त्यांच्या पत्नीच्या प्रेमळ काळजी आणि श्री माणिक प्रभूंच्या करुणामय कृपेवर सोडला.
श्री सिद्धराज माणिक प्रभू यांचा 1939 ते 2009 पर्यंतचा कार्यकाळ होता. गादीचे पाचवे पदाधिकारी श्री सिद्धराज माणिक प्रभू यांनी गादीवर आरूढ झाले तेव्हा ते केवळ बालक होते. निवडीबद्दल अनेकांना शंका होत्या. आधी म्हटल्याप्रमाणे लोक विसरतात की गादीचा उत्तराधिकारी हा निवडक पद नाही, निवड ही दैवी इच्छा ठरवते, जिथे एखादी व्यक्ती केवळ एक माध्यम बनते ज्याद्वारे श्री माणिक प्रभू महाराज त्यांची उपस्थिती प्रकट करण्याचा निर्णय घेतात. आध्यात्मिक बाबतीत त्यांच्यामध्ये असलेल्या शक्ती इतके महत्वाची व्यक्ती क्वचितच असते. कोणीही हे विसरू नये की श्री माणिक प्रभूंची गादी ही शक्तिपीठ आहे, ज्यांच्या संदर्भात श्री माणिक प्रभूंनी येणाऱ्या काळासाठी त्यांची उपस्थिती सुनिश्चित केली आहे. तरुण श्री मनोहर माणिक प्रभू यांनी त्यांच्या अल्पशा अनुभवजन्य आयुष्यातही त्यांच्या असाधारण कामगिरीद्वारे हे सत्य दाखवून दिले. श्री मार्तंड माणिक प्रभू यांनी श्री माणिक प्रभू संप्रदायाच्या प्रभावाची व्याप्ती आणि क्षेत्र वाढविण्याच्या त्यांच्या विशाल आणि व्यापक क्षमतेद्वारे आणि श्री शंकर माणिक प्रभू यांनी ज्यांनी त्यांच्या नम्रतेने आणि उघडपणे गादीवरील प्रत्येक धारकाची खरी भूमिका व्यक्त केली हे आणखी सिद्ध केले. श्री माणिक प्रभू महाराजांनी पाहिले होते की प्रत्येक पिढीसाठी त्यांनी गादीवर बसवण्यासाठी एक व्यक्ती प्रदान केली जी त्या काळासाठी आणि परिस्थितीनुसार योग्य असेल. म्हणून श्री सिद्धराज माणिक प्रभू यांनी गादीवर चढाई केली ती या संदर्भात पाहिली पाहिजे. श्री शंकर माणिक प्रभू यांच्या माध्यमातून लोकांच्या जीवनात शिक्षण किती महत्वाचे आहे हे दाखवून देण्यात आले. ज्या ध्येयासाठी पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांनी पायाभरणी केली होती ते ध्येय श्री सिद्धराज माणिक प्रभू पुढे नेणार होते. हे मोठे काम त्यांना करण्यास सक्षम बनवण्यासाठी त्यांना ग्वाल्हेर येथील सुप्रसिद्ध सिंधिया शाळेत शिक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. येथे श्रीजींना सर्व आधुनिक विषयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या लोकांसोबत राहायचे होते. शिक्षणाच्या या विस्तृत व्याप्तीमुळे त्यांना माणिकनगरचे भविष्य घडविण्यासाठी एक व्यापक दृष्टिकोन मिळाला. आधुनिक समाजात धर्माच्या प्रभावितेबद्दल संशय, अंधश्रद्धा आणि अविश्वासाच्या वातावरणात आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आंधळ्या झलकांनी प्रभावित होऊन श्रीजींना त्यांच्या भूमिकेचा आणि आधुनिक मनाला प्राचीन ज्ञान नेण्याचा माध्यमांचा पुनर्विचार करावा लागला. श्री माणिक प्रभू संस्थानला केवळ आध्यात्मिक संस्था म्हणून नव्हे, तर व्यापक सामाजिक विकासासाठी समर्पित सामाजिक संस्था म्हणून विकसित करण्याच्या श्रीजींच्या 5 दशकाहून अधिक काळच्या प्रयत्नांना यश मिळाले आणि अशा प्रकारे माणिकनगर एका झोपलेल्या छोट्याशा गावापासून सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे धडधडणारे केंद्र बनले. 6 दशकाहून अधिक काळ संस्थानाचे यशस्वी नेतृत्व केल्यानंतर हजारो भक्तांच्या जीवनात भौतिक आणि आध्यात्मिक आनंद आणि उद्देशाची भावना आणल्यानंतर श्री प्रभूंचा प्रेम आणि समानतेचा दिव्य संदेश देशाच्या कानाकोपऱ्यात पसरवल्यानंतर माणिकनगरला भारताच्या आध्यात्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक नकाशावर अग्रस्थानी आणल्यानंतर श्रीजींनी 6 ऑक्टोबर 2009 रोजी महासमाधी घेतली. श्री ज्ञानराज माणिक प्रभू महाराज यांचा जन्म 3 डिसेंबर 1958 रोजी परमपूज्य श्री सिद्धराज माणिक प्रभू महाराज आणि त्यांच्या सौ मीराबाई साहेब यांच्या पोटी झाला. त्यांना शिक्षणासाठी प्रसिद्ध सिंधिया शाळेत पाठवण्यात आले. ग्वाल्हेरच्या ऐतिहासिक किल्ल्यातील शांत, राजेशाही आणि शैक्षणिकदृष्ट्या आमंत्रित करणारे वातावरण आणि त्यांच्या प्रतिष्ठित शिक्षकांचे सक्षम मार्गदर्शन यामुळे त्यांना एक उत्तम तरुण गृहस्थ बनण्याची योग्य संधी आणि वातावरण मिळाले, ज्यामध्ये उत्सुकतेची तीव्र भावना, विषयांची सखोल समज, सार्वजनिक भाषण आणि साहित्यिक लेखनाची आवड आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या विद्वत्तापूर्ण पण प्रेमळ व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य आहे.
अशा प्रकारे गाणगापूर आला आहे.
CBSEच्या अखिल भारतीय माध्यमिक शाळा परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांना भारताचे राष्ट्रपती सुवर्णपदक देण्यात आले आणि 1974-75 मध्ये सिंधिया शाळेतील सर्वोत्कृष्ट मुलांसाठी त्यांना भारताचे राष्ट्रपती पदक देखील देण्यात आले. सिंधिया स्कूलमधून त्यांचे शैक्षणिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते 1975 मध्ये श्री माणिक प्रभू संस्थानचे सचिव म्हणून पदभार स्वीकारण्यासाठी माणिकनगरला परतले आणि परमपूज्य श्री सिद्धराज माणिक प्रभू महाराज यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली त्यांनी श्री माणिक प्रभू संस्थानला एक आघाडीची सामाजिक आध्यात्मिक संघटना बनवण्याचे आव्हान स्वीकारले.
संस्थानचे सचिव असताना त्यांनी संस्थानच्या प्रशासकीय व्यवस्थेत क्रांतिकारी बदल घडवून आणले. बांधकाम हाती घेतले, धर्मशाळा आणि अतिथीगृहे उभारली. येणाऱ्या भाविकांच्या हितासाठी इतर महत्त्वाच्या आणि आवश्यक सुविधा निर्माण केल्या. नित्य अन्नदान सेवा सुरू केली. संस्थानच्या मासिक मासिक माणिक रत्नाचे प्रकाशन सुरू केले आणि ते स्वतः संपादित केले. श्री प्रभूंच्या सकलमत सिद्धांताच्या प्रसारासाठी अनेक नवीन पुस्तके प्रकाशित केली. 1977 मध्ये श्री मनोहर माणिक प्रभू महानिर्याण शताब्दी, 1986 मध्ये श्री मार्तंड माणिक प्रभू महानिर्याण शताब्दी, 1989 मध्ये श्री सिद्धराज माणिक प्रभू महाराज जी यांचे 50वे वाढदिवस उत्सव, 1995 मध्ये सारध शतासंवत्सरिक जयंती महोत्सव आणि 2005 मध्ये श्री सिद्धराज माणिक प्रभू महाराजांच्या पीठारोहणाचे शतकोत्तर उत्सव असे विविध उत्सव यशस्वीरित्या आयोजित केले. ते हिंदी, मराठी आणि उर्दू भाषेतील एक विपुल लेखक आहेत आणि त्यांनी हिंदी आणि उर्दूमध्ये 500हून अधिक रचना लिहिलेल्या आहेत, ज्यामध्ये मानवी भावनांच्या विविध छटा दाखविण्याचे समान प्रभुत्व आहे आणि तत्वज्ञान, धर्म आणि चालू घडामोडी अशा विविध विषयांवर ते विखुरलेले आहेत. साहित्य आणि तत्वज्ञान क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घेत गुलबर्गा विद्यापीठाने त्यांना मानद डीलिट पदवी देऊन सन्मानित केले. ऑक्टोबर 2009 रोजी श्री सद्गुरू सिद्धराज माणिक प्रभू महाराज यांच्या महासमाधीनंतर श्रीजींनी श्री प्रभूंच्या पवित्र आसनावर सहावे मठाधिपती म्हणून आरूढ झाले. श्री महाराजांना त्यांच्या पूर्वजांचा गौरवशाली वारसा मिळाला आहे आणि आध्यात्मिक प्राप्तीच्या पातळीच्या बाबतीत शास्त्रांचे सखोल ज्ञान आणि विशेष करून अद्वैत वेदांताच्या तत्वांबद्दल, जे श्री प्रभूंच्या सकलमत सिद्धांताचा आधार आहेत, त्यांच्या ज्ञानाने भरलेल्या आध्यात्मिक प्रवचनांद्वारे त्यांच्या अनुयायांना धार्मिकतेच्या मार्गावर चालण्यासाठी प्रभावित करण्याची क्षमता, समाजाच्या आध्यात्मिक आणि भौतिक कल्याणासाठी खोलवर काळजी करण्याची भावना आणि त्यांचे पूर्वज परमपूज्य श्री सिद्धराज माणिक प्रभू महाराज यांचा गरिबातील गरिबांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी निस्वार्थपणे काम करण्याचा मिशनरी उत्साह या बाबतीत त्यांच्या पूर्वजांमध्ये सर्वोत्तम गुणांचा समावेश आहे.
त्यांच्या सक्षम आणि प्रेरणादायी नेतृत्वाखाली संस्थान मानवतेच्या सेवेत नवीन उंची गाठण्यासाठी सज्ज आहे. श्री ज्ञानराज माणिक प्रभू महाराज हे माणिक प्रभू संस्थानाचे सध्याचे पीठाधिपती आणि प्रख्यात गुरु परंपरेतील सहावे आचार्य आहेत. एक दूरदर्शी विचारवंत, एक उत्कृष्ट कवी आणि तत्वज्ञानी, एक मार्गदर्शक जे त्यांच्या प्रेरणादायी प्रवचनांद्वारे भक्तांचे जीवन बदलतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मानवी मूल्यांच्या अंतर्गत चांगुलपणावर विश्वास ठेवणारे सद्गुरू. त्यांच्या सक्षम आणि प्रेरणादायी नेतृत्वाखाली संस्थान आज अद्वैत तत्वज्ञानाचे आणि श्री प्रभूंच्या प्रेम, समता आणि बंधुतेच्या संदेशाचे दीपस्तंभ बनले आहे.
भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.